नंदुरबार महसूल विभागाकडून आर्थिक वर्ष पूर्ण होण्याआधीच 68% महसुली कर वसुली. मार्च अखेर जिल्ह्यातील विविध थकीत करांची वसुली ही 90 टक्क्यांच्या पुढे जाण्याची शक्यता. नंदुरबार महसूल विभागाकडून एप्रिल 2024 ते जानेवारी 2025 या काळात 68% महसुली कर वसुली पूर्ण करण्यात आली आहे. आर्थिक वर्ष पूर्ण होण्याआधीच वसुलीत वाढ झाल्याने मार्च अखेर जिल्ह्यातील विविध थकीत करांची वसुली ही 90 टक्क्यांच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. यामुळे जिल्ह्यात मागील थकबाकीची रक्कम कमी होऊन शासनाने दिलेले महसुली उद्दिष्ट पूर्ण होणार आहे. जिल्ह्यातील जमीन महसूल आणि गौण खनिजांच्या करांच्या वसुलीसाठी महसूल विभागाकडून प्रयत्न सुरू आहेत. तलाठी अर्थात ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी भागात थकबाकीदार तसेच चालू मागणीच्या करांच्या पावत्या नागरिकांपर्यंत पोहोचत्या करण्यात आल्या होत्या. यातून वसुलीसाठी ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या माध्यमातून वाढीव वसुलीसाठी प्रयत्न करण्यात येत होता. परिणामी 10 महिन्यात वसुलीचा आकडा थेट 68% झाला आहे. जिल्ह्याला दिलेल्या एकूण 47 कोटी 10 लाख रुपयांच्या उद्दिष्टांपैकी 32 कोटी 10 लाख रुपयांची वसुली ग्रामीण स्तरावरून पूर्ण झाली आहे. यामुळे उर्वरित 15 कोटी रुपयांच्या वसुलीसाठी महसूल अधिकाऱ्यांना प्रयत्न करावा लागणार आहे. जमीन आणि गौण खनिजाच्या वसुलीत नंदुरबार, तळोदा आणि शहादा या तीन महसूल उपविभागांपैकी सर्वाधिक वसुली शहादा उपविभागात झाली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.